Bigg Boss Marathi 5चा season संपलेला आहे आणि सर्व सदस्यांचं पुनर्मिलन झालेलं आहे. घरातून बाहेर गेलेले सर्व सदस्य पुन्हा घरात आलेले आहेत आजचा विनर पाहण्यासाठी आणि शेवटचं एकमेकांना भेटणार आहेत घरामध्ये, कारण याच्यानंतर ते घरामध्ये राहणार नाही आहेत. तर सगळीकडे आनंदाचं वातावरण झालेलं आहे. बिग बॉसही म्हणतायत की आता ह्याच्यानंतर मी तुमच्यासोबत राहणार नाही असं म्हणत आहेत. आणि इथं आपण पाहत आहोत की अरबाज पण आलेला आहे घरामध्ये. अरबाज आलेला आहे आणि निकीला तो इकडं बेडरूमच्या एरियामध्ये घेऊन येऊन गप्पा मारतोय आणि त्यांचं जे रुसवे फुगवे आहेत ते चालू आहेत. आणि त्यात घनश्याम आलेला आहे. घनश्यामलाही निकी बोलते आणि म्हणते की तू थोडा वेळ थांब, मी तुझ्याशी नंतर बोलते असं म्हणते आणि त्याला बाहेर जायला सांगते. तर घनश्याम निक्कीला अजूनही बहीणच मानतोय आणि बहिणीच्या प्रेमापोटी तो धावत धावत तिला भेटायला बोलायला आला होता. पण निकीनं त्याला असं म्हणजे समजवून सांगितलं आणि थोडा वेळ बाहेर बसायला सांगितलं. मी तुला बाहेर येऊन बोलते असं सांगून त्याला बाहेर पाठवलं. तर निकी आणि अरबाजचं असं म्हणजे बोलणं चालू असताना तिला घनश्याम आलेलं आवडलेलं नाही असं वाटतं. तर अरबाज आणि निकीचं जे भांडण चालू होतं, भांडण म्हणण्यापेक्षा जे राग आणि रुसवे फुगवे ते पूर्ण होतील का, शांत होईल का निकीचा राग, हे पाहायचं आहे. आणि तुम्ही पाहतात घरातले सर्व सदस्य खूप खुश झालेले आहेत आपल्या जुन्या सदस्यांना पाहून. तर तुम्हाला काय वाटतं बिग बॉसबद्दल?